नमस्कार, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. दोन हजार चोवीस इंग्रजी नूतन वर्ष सुरू होण्यासाठी काही दिवस शिल्लक आहे. तर हे नवीन वर्ष आपल्या राशीला कसे जाणार ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर धनु ही राशीचक्रातील नववी राशी आहे. धनु राशीसाठी यंदाचे वर्ष भाग्यशाली ठरणार आहे. या राशीच्या लोकांना भरपूर चांगल्या संधी मिळतील. कठीण परिस्थितीत सुद्धा त्यांना भरपूर यश मिळेल. आर्थिक स्थितीच्या बाबतीत हे वर्ष अधिक नफ्याचे ठरणार आहे. पैसे येण्याचे अनेक नवे मार्ग खुले होतील. नोकरी करणाऱ्या लोकांना प्रमोशन मिळू शकते. धनप्राप्तीच्या दृष्टीने हे वर्ष चांगले राहील. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. करिअरच्या दृष्टीने धनुराशीसाठी हे वर्ष अधिक चांगले ठरणार आहे. नोकरी आणि व्यवसायात लाभ मिळेल. कामात प्रगती होईल. कामाच्या ठिकाणी अधिक धावापळ होईल. नवीन वर्षात नोकरी देखील बदलू शकतात. धनुराशीच्या लोकांना शिक्षणाच्या बाबतीत हे वर्ष अधिक चांगले जाईल. अभ्यासात मन लागेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष अनुकूल असणार आहे. आरोग्य हीच खरी धनसंपत्ती आहे. तर दोन हजार हे वर्ष आरोग्याच्या दृष्टीने धनुराशीसाठी मिश्र स्वरूपाचे जाईल. ह्या राशीच्या लोकांना आरोग्याची कोणतीही गंभीर समस्या जाणवणार नाही, पण त्यांच्या आयुष्यात लहान मोठे चढउतार आरोग्याच्या बाबतीत दिसून येतील. तरी आरोग्याची काळजी घ्यावी. तर हे वर्ष तुमच्यासाठी भरपूर आश्चर्य घेऊन येईल. तुम्हाला नशीब आणि कृपेने आशीर्वाद मिळेल. समृद्धी आणि यश मिळण्याची दाट शक्यता आहे. यावर्षी आपण कोणालाही कर्ज देऊ नका. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.